ज्ञानदिप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक 4. निर्मिती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. सहभाग तेजस्विनी विनोद पाटील, इयत्ता 5वी. महाराष्ट्राची निर्मिती?
1 मे 1960.
बरोबर. महाराष्ट्राची राजधानी?
मुंबई.
बरोबर. महाराष्ट्राची उपराजधानी?
नागपूर.
बरोबर. महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी?
कोल्हापूर.
बरोबर. महाराष्ट्रातील विद्येचे माहेरघर? पुणे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री?
मा देवेंद्र फडणवीस.
बरोबर. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री?
एकनाथ शिंदे.
महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री?
मा दादा भुसे.
महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
36.
लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे?
तिसरा क्रमांक.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे?
तिसरा.
सर्वात उंच शिखर कोणते?
लेकरे सारी दयाला सर्व ही प्यारी कुणाला.